विशेषणाचे प्रकार आपल्याला पाहायचे आहेत. विशेषण शेवटी काही जरी केलं तरी हा शब्द आहे आणि शब्दाचे मूळ दोन प्रकार पडत होते बघा, एक सिद्ध शब्द आणि साधित शब्द. सिद्ध शब्द म्हणजे जे जसेच्या तसे याच्यामध्ये विशेषणाचं कार्य करण्यासाठी निवडले गेलेले आहेत ते, आणि साधित म्हणजे काय तर भिन्न भिन्न शब्दाच्या जातीपासून त्यांना प्रत्यय वगैरे लागून ते इकडे तयार होतील, ते झाले साधित विशेषणे. त्यांचा अभ्यास करूया. सर्वात पहिले आपल्या अभ्यासाचं ते म्हणजे सिद्ध विशेषणाचे प्रकार. काही नाही, यांचे विशेषण फक्त तीन आहेत. त्यातला पहिला ते म्हणजे गुणवाचक, हा गुणदर्शक विशेषण, ज्याच्यातून गुणाची माहिती होईल. बघा, हे गुण दर्शविणारे आहेत, त्याच्यात ते आले. पंचेंद्रियांनी आपल्याला काही ना काहीतरी बोध होईल, त्या इंद्रियांची माहिती जी आली त्याच्यात ती तुम्ही ॲड करा. बघा, कडू कारले, इथे तुम्हाला जिभेचं काम पडेल, कडू कारले. त्याच्यानंतर नाकाचं काम पडलं बघा बरं, सुगंधी फुले, सुंदर दृश्य, डोळ्यांचं काम पडलंय. झालं. मधुर संगीत, कानाचं काम पडलंय. मऊ कापड, त्वचेचं काम पडलंय. त्याच्यात बघा पाच इंद्रिय तर संपले इथं, पण आम्ही घेतलं बघा बरं आता प्रामाणिक व्यक्ती. सांगा आता याचा काही वास घेता का? नाही. चाटून पाहता का? नाही. हे इथं त्याच्या वागणुकीवरून आपल्याला माहिती भेटली, आपण त्याला प्रामाणिक म्हटलेलं आहे. झाले. पुढे दुसरं आहे ते म्हणजे संख्या विशेषण. हे खूप महत्त्वाचं आहे. संख्या विशेषणाचे 5 प्रकार पडतात. म्हणजे यानं लग्नच केलं नाही, याचे उपप्रकार काही पडले नाही, याला लेकरच नव्हते, प्रश्नच नाही. पण यानं मात्र बघा त्याची सगळी भर काढली, यानं 5 प्रकार, याला 5 लेकर आहेत. किती आहेत? संख्या विशेषणाला 5 लेकर. त्यातला पहिलं त्याचं नाव आहे गणनावाचक. त्याच्या बापाचं नाव संख्या, आडनाव विशेषण. गणनावाचक संख्या विशेषण. गणना म्हणजे याच्यामध्ये काय राहील तर केवळ गणती केली जाते, केवळ गणती होते याच्यात, म्हणजे केवळ मोजमाप होईल, मोजता येतील मात्र. याचे सुद्धा इकडे 3 लेकरं आढळलेत. त्यातलं पहिल्याचं नाव आहे पूर्णांकराव.
लक्षात राहा म्हणून म्हणतोय मी, पूर्णांकवाचक, गणनावाचक, संख्या विशेषण असं मोठ्याच्या मोठं नाव झाले पूर्णांकवाचक. दुसरा जो आलेला आहे तो म्हणजे अपूर्णांकवाचक. झालं, म्हणजे त्याच्यात पूर्णांकाचा बोध आणि याच्यात अपूर्णांकाचा बोध होईल. आणि तिसरी जी त्यांची बहीण आहे तिचं नाव आहे साकल्यवाचक. साकल्य म्हणजे काय, जितकी तुम्ही संख्या बोलणार आहात तितक्यापैकी सर्व, पण यांच्याकडे आकडा मात्र उपस्थित राहणार आहे, अनिश्चिततेचा काही बोध होणार नाही. चला, पूर्णांकमध्ये तुम्ही जर उदाहरण बघितलं तर मी घेतलं इथं 1 तास, इथं म्हटलं मी 2 मुले, 2 साठी मला उभय सुद्धा वापरता येईल बघा, उभय मुले, उभय म्हणजे किती, 2. इथे घेतलं मी 16 सोमवार, आजचा शेवटचा सोमवार, बरोबर आहे, 16 सोमवार. 16 काल आम्हाला पूर्णांक वाचक संख्या विशेषण आहे, पण सोमवार हे कोणतं नाम आहे, सामान्य नाम आहे का विशेष नाम आहे, ते आपल्याला ओळखावं लागेल ना. काय म्हणते सर, सोमवार हे वाराचं नाव आहे, सोमवार हा पहिला वार असतो आठवड्याचा, ठीक आहे. मग सोमवार हा कामाचा पहिला वार जर धरला तर सोमवार हे विशेष नाम झाले, पण इथे विशेष नाही झाले. किती सोमवार आहे, 16 सोमवार, याचा अर्थ ते सामान्य नाम झाले. म्हणजे विशेष नामाच्या आधी जर संख्या विशेषण वापरले तर ते सामान्य नाम बनते. हे आपण वाक्यात पाहिलेलं नामाच्या वेळेस. बघा, आमच्या गावात 4 नारद आहेत. किती नारद आहेत? 4. आमच्या गावात बरेच पाटील आहेत, मोजले सुद्धा नाही आम्ही, झालं, मग ते सामान्य झालेत. पुढे अपूर्णांकासाठी जर घेतलं तुम्ही तर इथं 1 तास वाट पाहिली तर आम्ही इथं अर्धा तास वाट पाहिली, झालं. कोणी म्हणून 1.5 तास वाट पाहिली, 2.5 तास वाट पाहिली, तेही तुम्हाला घेता येईल. म्हणजे 1.5, 2.5 तुम्हाला याच्यात घेता येतील, 3.5 हे त्याच्यात घेता येतील. इतकंच नाही, गणितासारखं तुम्ही लिहू शकता हे 1/4. मी इथं लिहिलं 1/4 पुस्तके आम्ही विकलीत, झालं, हाही आकडा त्याच्यात घेता येईल. साकल्यमध्ये जर घेतलं आपण, संकलन करायचंय तितक्यापैकी सर्व, मग एक जर असेल तर त्याचं संकलन होईल का? समजा एक जण रस्त्याहून चालला असेल तर आपण त्यांना असं म्हणणार आहे का, ए तुम्ही एका इकडे, ए एका इकडे, असं म्हणणार आहे का? तर नाही. कमीत कमी किती पाहिजे? 2. मग दोघे असतील, 2 असतील, ए तुम्ही दोघे इकडे या, तुम्ही तिघे इकडे या, तुम्ही तिघे इकडे या, झालं. म्हणजे यांच्यामध्ये 2 पासून सुरू झालं. बघा बरं, दोघे भाऊ, आलं? आम्ही म्हटलं लगेच चारी भाऊ. किती भाऊ? चार. चारी म्हणजे काय? चौघे भाऊ असं देखील म्हणू शकता. झालं? तुम्ही दोघेच्या ऐवजी तुम्ही असं म्हणू शकता उभयता राष्ट्रे, दोन्ही राष्ट्रे या अर्थाने तुम्हाला करता येईल. मग 2 आले, 3 आले, 4 आले, असं करत करत तुम्ही लगे आले पाची पांडव, असं करत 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 पुढे तुम्ही दाहीपर्यंत सुद्धा अशी येऊ शकतात. बघा बरं, दाही दिशा, जसं एका मराठी गीतामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे, दाही दिशा.
मला साद घालती दाही दिशा, मला वेड लागले.
विशेषणाची. याऊया वापस, थोडंसं तुमचा मूड चेंज केला यावे. दुसरा आपण अभ्यास करूया गणनावाचकचे 3 भाग आपण पाहिले, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक, साकल्य वाचक. गणनामध्ये आता पुढे आपण दुसरा भाऊ घेऊया याचा गणनाचा, तो म्हणजे क्रमवाचक.